अगदी सुवर्णा, जर या दोन्ही नवरदेवांच्याकडे बघायचं म्हटलं तर खरंच त्यांनी अगोदर लोकशाहीचा सोहळा पार पडलेला, आपलं एक कर्तव्य बजावलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहिले स्वतःच्या.
अगदी विवाह सोहळा. खरंय.
यानंतर जाऊयात उस्मानाबादमध्ये. उस्मानाबादमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद मिळतोय. सकाळपासून ज्यावेळेला मतदान सुरू झालं त्याच वेळेला अनेक जण उत्साहानं मतदानासाठी बाहेर पडलेत. अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा मतदान केंद्रांवर रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी निरफळ यांनी.
उस्मानाबाद लोकसभेसाठी आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. मतदानासाठी गावखेड्यातील लोक असतील किंवा ग्रामीण भागातील लोक असतील अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. आपण पाहू शकता मी एका मतदान केंद्रावरती मुगाव या गावातल्या काही महिला आहेत, या काही वयस्कर आहेत, काही तरुण आहेत, हे सगळे मतदानासाठी हे आहेत. इकडल्या माझ्या पाठीमागं जर बघितलं आपण तर तरुण काही आहेत, उपनेते आहेत शिवसेनेचे डॉक्टर तानाजीराव सावंत हे मतदार लाईनमध्ये थांबून मतदानासाठी ते मतदान करण्यासाठी या गावात आलेले आहेत. आणि एकूण जर बघितलं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर तर राष्ट्रवादीकडून राणा जगजितसिंह पाटील हे दोघं जण मैदानात आहेत. त्यांच्यात ही लढाई जी आहे ती काट्याची टक्कर म्हणून पाहिलं जातं. त्याच्यामुळे सगळ्या राज्याचं लक्ष या लोकसभा निवडणुकीकडे लागलेलं आहे. सकाळी मतदान 9 वाजेपर्यंत मतदान टक्केवारी जर बघितली तर 8% हे मतदान आत्तापर्यंत 9 वाजेपर्यंत झालं होतं. आणखीन मतदानाचा ओघ वाढतोय. उन्हाची तीव्रता लक्षात घेता निवडणूक आयोगानं सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जे मतदानाची वेळ ठेवलेली आहे, आत्ता जरी 8 असलं तरी मला आत्ताच्या याच्यावरून निश्चितच आकडेवारी दुपारपर्यंत मतदानाची वाढलेली दिसणार आहे. गौरव दाभाडेसह बालाजी निरफळ.